आपल्याला बस ज्या पद्धतीने मी बसलेली आहे ना, या पद्धतीने बसूनच आपल्याला आपल्या मांड्यांची साईज पण कमी होणार आहे आणि आपला पोटाचा घेर किती पण मोठा असू द्या तो पण कमी होणार आहे. आणि कमरेवरचा साईडचा जो फॅट आपला असतो ना, मोठे मोठे इथे गोळे आलेले असतात किंवा लटकलेली असते इथली चरबी, तो पण आपला फॅट कमी होणार आहे. एका जागेवरती बसायचं आहे आणि मी ज्या पण एक्सरसाइज तुम्हाला दाखवणार आहे ना, त्या तुम्हाला करायच्या आहेत. आणि करता करता ज्या पण एक्सरसाइज मी करते आणि तुम्ही त्या बघून करत आहात, त्या तुम्ही करताना तुम्हाला स्वतःला जाणीव होणारच आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला याच्यातली कोणती एक्सरसाइज जास्त फायद्याची वाटली, कारण की ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, जिथे तुम्हाला मी सांगणार आहे त्या या एक्सरसाइज तुम्हाला हे होतंय का, तर तुम्हाला त्या गोष्टी नोटीस करायच्या आहेत व्हिडिओ बघता बघता आणि करता करता. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम पहिले व्हिडिओला लाईक करून घ्या. कोणी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की मी माझ्या चॅनलवरती अशीच नवनवीन एक्सरसाइजची व्हिडिओ, डाएट प्लॅन आणि सोप्या सोप्या रेसिपी घेऊन येत असते. म्हणजेच तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर तुम्हाला या चॅनलचा नक्कीच फायदा देखील होणार आहे. म्हणून सांगते, डेली व्हिडिओ माझा येत असतो, तुम्हाला नोटिफिकेशन येईल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहे, बेल आयकॉनला क्लिक केलेलं आहे तर. तर आता सर्वप्रथम आपल्याला करायचं काय, जस्ट या पोझिशनला बसलेली आहे मी आरामात. जसं मी सांगितलं तुम्हाला उभं राहायचं नाही, खाली बसायचं नाही, काहीच नाही करायचं आहे. म्हणजे तुमच्याकडनं होऊ शकतात ह्या एक्सरसाइज, इतक्या सोप्या आहेत आणि फायदा म्हणा तर खूपच जास्त आहे. तुम्हाला 5-6 दिवसापासूनच जाणीव होईल की हा या एक्सरसाइजने आम्हाला ह्या या इथला फॅट आमचा कमी वाटायला लागला, इथलं आम्हाला हे शरीर हलकं वाटायला लागलं, इथे जास्त भारी होतं ते कमी वाटायला लागलं, असं तुम्हाला स्वतःलाच जाणीव होईल. म्हणून आपल्याला या करायच्या. तर जस्ट या पोझिशनला मी बसलेली. आता करायचं काय आपल्याला, या पोझिशनला बसली, पाय इथे पूर्ण जॉईंट आहेत माझे आणि हात जर आपले असे गुडघे ओपन असतील ना तर आपल्याला हाताने अशी इथे गुडघे पॅक करायची या पोझिशनला आणि जस्ट पूर्ण ओपन ह्या पोझिशनला ओपन करायची. आता खूप जास्त हेवी तुमच्या मांड्यांना तर एवढं खाली बँड होणार नाही, तुम्हाला जमिनीला तुमचे गुडघे टच होणार नाहीत. तर तुम्ही ॲटलिस्ट एवढं जरी झालेलं आहे ना, काय करायचंय, वरून आपल्या गुडघ्यांना ना असं हाताने प्रेस करायचं, होईल तेवढी ताकद लावायची, पूर्ण पाठ आणि कंबर आपली सरळ राहिली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण प्रेस करायचं. प्रेस करतो तेव्हा इथे आपला बागा पायाचा ओपन होणार आहे आणि जस्ट समोर एक आणि परत असं हाताने चिपकून घ्यायचे आपले पाय, 2, परत ओपन, 3, इथे श्वास घेतला सोडला, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. प्रयत्न करायचा की आपले गुडघे जमिनीला टच झाले पाहिजे. याच्याने काय होतं, जेव्हा कराल तुम्हाला पण माहिती पडेल. अशी इथे पूर्ण आपल्याला खेचणार आहे, आपली इकडचा फॅट असतो ना मांड्यांचा, तो खेचणार आहे. इथे पण आपल्याला पूर्ण स्ट्रेस निर्माण होणार आहे. तर जाणीव आपल्याला पहिल्या एक्सरसाइजमध्येच सुरुवात होणार आहे. अँड जस्ट 9, आणि 10ला जाऊन आपल्याला काय करायचंय, या पोझिशनला पाय आणलेले आहेत आपण. आता इथे आपल्याला होल्ड करायचंय 10 सेकंड, पूर्ण प्रेस करायचंय, ताकद लावायची, जेवढी पण तुमची अप्पर बॉडीची ताकद आहे ना तेवढी गुडघ्यांना लावायची. इथे खूप जास्त पेन होईल तो सहन करायचा. जर जास्त वेट आहे तर, हलक्या मांड्या असतील तर ओके, काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही करू शकता तर बिंदास करू शकता. जेवढं पण तुमच्याकडनं प्रेस होईल तेवढं करायचं. 1 2 समोर बघायचं आणि 10 काउंट करायची, 10 second. 2 3 4 5 6 7 8 9 10. Just relax. बस या पोझिशनला आपण आलेलो आहे. आता इथे थोडेसे पायामध्ये अशा पद्धतीने गॅप करायचा आणि जस्ट इतका गॅप करायचा, हात आपली अशी पाठीमागे करायची. आता ह्या एक्सरसाइजनी काय होणार आहे ते सांगतेच, पहिले आपण करून घेऊया. जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता इथे जेव्हा आपण ह्या पोझिशनला जातोय तेव्हा इथला फॅट आहे ना आपला इथून पूर्ण कमरेपासून आपल्या ह्या मांड्यांपर्यंत पूर्ण खेचतो आणि इथला सेप असतो आपला तो एकदम सेपमध्ये येतो. आणि आपल्याला ह्याच पोझिशनला हात आपले आहेत ना असे ढिले सोडायचे नाही, ते आपल्याला हात असे एकदम लॉक करायचे, पायाची आपली ही पोझिशन असेल. जेव्हा आपण या साईडला पाय नेले तिकडे आपल्याला बघायचं नाही, आपल्याला अपोजिट साईडला ह्या साईडला बघायचं, ट्विस्ट करायचं आपल्या बॉडीला अशा पद्धतीने. जेव्हा आपण ह्या साईडला पाय नेले तेव्हा आपण ह्या साईडला बघायचं. खूप चांगला रिझल्ट भेटतो आपल्याला मांड्यांना पण आणि आपल्या कमरेची साईडचा फॅट आहे त्याच्यासाठी पण. तर आपल्याला ही पण एक्सरसाइज करायची. मी पहिली एक्सरसाइज दाखवली तुम्हाला 10 वेळेस, ही एक्सरसाइज दाखवली 10 वेळेस. आता तुम्ही 10 वेळेसच करणार का नाही, तुम्हाला तुमच्यामध्ये जेवढा पण स्टॅमिना आहे जेवढं तुम्ही करू शकता, म्हणजे तुम्ही 20 वेळेस करू शकता, 20 वेळेस करायचं स्टार्टिंगला, मग याची क्वांटिटी तुम्ही वाढवायची, 30ची घेऊ शकता, 40चाही राऊंड घेऊ शकता किंवा 50चाही राऊंड घेऊ शकता. एका एक्सरसाइजचा काही असं प्रॉब्लेम होणार नाही तुम्हाला, सोपे एक्सरसाइज आहे. नेक्स्ट एक्सरसाइजसाठी जस्ट या पोझिशनला इथे मी आलेली आहे. आता करायचं काय, पाय असे जोडून घेतले मी आणि मांड्या या पोझिशनला मी इथे बटरफ्लायच्या पोझिशनमध्ये आली. आता करायचं काय, आपल्याला थोडेसे पाय असे ठेवायचे या पोझिशनला आणि हात असे आहेत ना तर हळूच आपल्याला हात अशी अशी मुठ्ठी बंद करायची अशा पद्धतीने. आणि इथे समोर जस्ट या पोझिशनला आपल्याला असे हात आपले समोर असे जमिनीवरती ठेवायचे आणि इथे मांड्या आपल्या असेच असतील आणि हात आपले असे जमिनीला लॉक असतील आणि आपण पाठ आणि कंबर आपली एकदम सरळमध्ये, मणका आपला सरळ आणि समोर बघतोय. थोडंसं कमरेवरती ताण येणार आहे. ही एक्सरसाइज करताना आपल्याला मांड्यांवरती येणार आहे आणि आपलं वरती पोट असतं ना त्याच्यावरती देखील आपल्याला ताण येणार आहे. तर आता करायचं काय, या पोझिशनला आपण लॉक केले हाताला इथे जमिनीवरती. आता इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Just relax. या पोझिशनला दाखवते तुम्हाला, परफेक्ट एक्सरसाइज दिसेल. आता करायचं काय आपल्याला, आपले पाय असे आहेत ना, थोडेसे या पोझिशनला इथे आपल्याला हात असे लॉक करायचे आणि आपल्या पायामध्ये असे लॉक करून घ्यायचे. इथे आपल्याला करायचे बटरफ्लाय. पाठ आणि कंबर एकदम सरळ. ती केव्हा होणार, जेव्हा आपण आपलं ब्रेस्ट आहे ना असं समोर जर घेतलेलं आहे तेव्हा आपली पाठ आणि कंबर ॲटोमॅटिक सरळ होते. तर इथे आपल्याला या पोझिशनला 1 2 3 4 आणि समोर बघायचे, इकडे तिकडे वाकडा आणि खाली पण बघायचं नाही, एकदम आपल्या ॲब्रोच्या मध्ये आपली नजर राहिली पाहिजे किंवा सिलिंगकडे आपल्याला लक्ष द्यायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता जस्ट बटरफ्लायचं आहे, तुम्ही म्हणाल हे तर वॉर्मअपमध्ये पण येतं किंवा बटरफ्लाय किती सोपं आहे, पण याच्याने इतक्या फास्टमध्ये मांड्या कमी होतात ना खूप जास्त. तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला जाणीव नक्कीच होईल. आता आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइजसाठी पायाच्या पद्धतीने आणायचे. इथे थोडंसं असं षटकोन आकार बनवायचा आपल्यामध्ये पायाच्या. आता करायचं काय आपल्याला, जस्ट या पोझिशनला हात नेले आपण आणि श्वास घेतलेला इथे आणि इथे आपल्याला जायचंय, श्वास सोडत सोडत खाली जायचं, ह्या पोझिशनला जायचं आणि आपले कुठे पाय आहेत तर आपल्या पायाच्या समोर आपल्याला आपलं नाक टच करायचं आहे. आपल्या पायावरती नाही, आपल्याला नाक समोर जमिनीवरती अशा पद्धतीने 1 आणि ते होल्ड करायचे पूर्ण बॉडीला घेऊन. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Just relax. या पोझिशनला पूर्ण आपल्या हिप्स, पूर्ण हिप्स आपले खेचल्या जातात, इथे आपली कंबर खेचली जाते, आपली मांड्या देखील खेचल्या जातात. आता सुरुवातीला तुम्हाला एवढं नाही होत तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही जस्ट या पोझिशनला जेवढं पण तुम्हाला बँड होता येईल तेवढं व्हायचं, फक्त एवढं लक्षात ठेवायचं पायाचं माप आपलं हेच असलं पाहिजे. आता काय करायचं आहे नेक्स्ट एक्सरसाइजसाठी, इथे आपल्याला जेव्हा मी ह्या पोझिशनला गेले, आता अशा पोझिशनला गेले, जमिनीवरती टच केलं नाक, तर इथे आपल्याला हे होल्ड करायचं आहे 5 वेळेस, म्हणजेच प्रत्येक वेळेस जायचं 5-5 वेळेस होल्ड करायचं, एवढं करू शकता तुम्ही. आणि मग याची क्वांटिटी नंतर वाढवायची. जस्ट परत एकदा करून दाखवते. हे बघा, हात असे मुठ्ठी बंद आहे माझी आणि जस्ट मी असे समोर गेले, श्वास सोडलेला आता इथे, आणि जेव्हा श्वास सोडला तेव्हा श्वासाला थांबवून ठेवायचं, म्हणजे श्वास घ्यायचा नाही आणि सोडायचा नाही, होल्ड.
बॉडीला पण होल्ड आणि श्वासाला पण होल्ड. याच्याने आपल्या पोटावरती पण दाब येतो, मांड्यांवरती प्रेशर येतच येतं खूप जास्त. जस्ट 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Just relax. Okay, तर ह्या पोझिशनला आपण आलो आता आणि रिलॅक्स फील करतोय. आता करतोय काय, अजून थोडेसे पाय पुढे नेतोय आणि इथे या पोझिशनला हा पाय पकडतोय. आपल्याला हाताचे कोपरे थोडे वाकवायचे अशा पोझिशनला आणि श्वास घ्यायचा आहे आणि ते श्वास सोडत सोडत पाठ आणि कंबर सरळ. जस्ट या पोझिशनला आपल्याला आपल्या इथे नाक आणि कपाळ टच करायचं आपल्या पायाला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10ला जातोय. परत आपल्याला 10 सेकंदाचा होल्ड करायचा इथे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Just relax. आता आपल्याला ह्या पोझिशनला यायचंय परत. समोरून दाखवते. या पोझिशनला आपण आलोय. आता इथे करायचं काय आपल्याला, आपल्याला जस्ट पायामध्ये अंतर या पोझिशनला जेवढं पण पायामध्ये अंतर करता येईल तेवढं अंतर या पोझिशनला पायामध्ये अंतर करायचं आपल्याला. आणि इथे जस्ट असे पायाचे थंब आपल्याला म्हणजेच पायाचे पंजे आपल्याला पकडायचे आणि इथे आपल्याला हळूहळू हळूहळू वाकायचं आहे खाली, पूर्ण पोटावरती प्रेशर आणायचं आहे आपल्याला. जस्ट ह्या पोझिशनला जेवढं पण तुमच्याकडनं वाकता येईल तेवढं तुम्हाला इथे वाकायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Just relax. या पोझिशनला 10 काउंट केले, याचे तुम्हाला 10 10 राऊंड करायचा, म्हणजे एक होल्ड केला आपण 10 काउंट तर याचे 5 किंवा 6 राऊंड तुम्ही करायचे. अशा पोझिशनला जायचं आणि होल्ड करायचं. या पोझिशनला आपल्याला ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत, खूप जास्त फायदा करणार आहेत तुम्हाला, खरंच सांगते खूप जास्त फायदा करणार आहे. आता आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज कोणती आहे, अगदी सोपी आहे. तर आता करायचं काय, ओपन पाय करायचे आपल्याला ह्या पोझिशनला आणि 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 and 20. Relax. तर जेव्हा आपण ही पोझिशन करतोय ना, पूर्ण पायाला आपण असं स्प्रेड करतोय, तिथे आपल्या मांड्यांवरती चरबी आहे ना ती खेचते आणि लटकलेल्या मांड्या आहेत तर त्या टाईट होतात आपल्या आणि छान आपलं असं फिगर दिसतं. तर खूप जास्त तुमच्या मांड्यांचा आणि पोटाचा वेट आहे, कमरेवरती खूप जास्त भार आहे वजनाचा, फॅटचा, तर तुम्हाला जास्त एक्सरसाइज होत नाही आहेत, तुम्ही ह्या एक्सरसाइज आरामात करू शकता आणि खूप सोपे आहेत आणि रिझल्ट पण खूप छान आहे. कराल तेव्हा जाणीव होईल. अजून तुम्हाला स्क्रीनवरती इथे नंबर दिसत असेल तो नोट करून घ्या. तुम्हाला जर खरंच आवश्यकता आहे वजन कमी करण्याची, तुमच्याकडनं होत नाही आहे, काय हेल्थ इश्यू आहेत तुमचे, तर तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास जॉईन करू शकता. एनी टाईम कॉन्टॅक्ट करू शकता माझ्यासोबत तुम्ही आणि तुम्हाला तिथे वर्कआउट, डाएट प्लॅन सगळं काही तुम्हाला भेटेल. जर तुम्हाला आवश्यकता आहे तर तुम्ही मला कॉल करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कामाचा आहे खूप जास्त. लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि मांड्यांची चरबी, पायाची चरबी, कमरेची चरबी, पोटाची चरबी सगळी गायब होणार आहे आपली एका जागेवरती बसून, जस्ट या पोझिशनला.